खोट्या मतदार यादी आणि निवडणूक आयोगाची भूमिका याच्या विरोधात आज विरोधी पक्षांकडून एक मोर्चा आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे आणि याच मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती आपण मातोश्री परिसरामध्ये ठिकठिकाणी बॅनर लागल्याचं पाहायला मिळतात. मातोश्री परिसरात आज ठाकरे बंधूंचे एकत्रित बॅनर आहेत. उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांचा एकत्रित फोटो असलेला हा सत्याचा मोर्चाचं आवाहन करणारे बॅनर आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळतात. तर याच बॅनरवरती संविधान वाचवा, लोकशाही जगवा असा आशय देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर खोट्या मतदार यादी विरोधातील या भव्य मोर्चात खऱ्या मतदारांनी सामील व्हा असं सांगत या संपूर्णपणे मोर्चामध्ये स्थानिक नागरिक असतील किंवा मतदार असतील मुंबईतील, त्यांना येण्यासाठी जे आवाहन आहे ते करण्यात आलेलं आहे. आणि याच मातोश्री परिसरात ठिकठिकाणी हे बॅनर आहेत ते लागल्याचं दिसतं चित्र आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. 2 वाजता हा मोर्चा आहे तो सुरू होणार आहे. त्यापूर्वी Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही मोर्चाच्या ठिकाणी आधीच उपस्थित आहेत, ते राहणार आहेत आणि त्याच्यानंतर त्यांचं भाषण देखील आज मुंबई महापालिकेच्या इकडे होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे आजचा मोर्चा हा विराट असणार आहे, याआधी देखील त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु या मोर्चामधून एकच काय बाहेर येत आहे आणि त्यासोबतच या मोर्चामध्ये हे दोन्ही भाऊ काय संबोधित करतात हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. रोहन पवारसह निखिल चव्हाण, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.